गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
दोन ब्रेन होते, दोन एक थिंकिंग वेगळी होती. एक होते जिथे तुम्ही सडनली ताजमध्ये जाताय आणि सडनली एकदम पेस्ट्री पार्टीजमध्ये जाताय आणि अमिताभ बच्चन येऊन बोलतात की व्हेरी गुड, बहुत अच्छा गाते हो आप, ऐसं. <laughs> हा, shahrukh khan तुमचा हात पकडून पंधरा मिनटं पंधरा मिनटं यू केला यू एस एल you केला आम्ही एका कॉन्सर्टसाठी गेलो, तर पूर्ण कॉन्सर्टमध्ये त्याचा पूर्ण ऑन्टराज समोरून आले, सगळे बॉडीगार्ड हे ते. आणि ते आमचं कसं होतं की त्या यू केमध्ये जो इव्हेंट होता तिथे एक बूथ होते वेगवेगळे. एक होता जिथे फोटोज आणि हे करणार, त्याच्यानंतर परफॉर्मन्स, त्याच्यानंतर दुसऱ्या एक बूथवरती फक्त विजिट आणि मग तुमचा एक वरती एका साईडला असं हे होता, आपण चेंजिंग रूम म्हणा असं. तर माझं असं तिन्ही करून मी आपलं परत चेंजिंग रूमसाठी चाललेलो आणि हा माणूस आपल्या ऑन्टराज बरोबर उतरत होता. थांबला तो, shahrukh khan थांबला, बहुत बढ़िया, आप इतना अच्छा, हात दाबतो दाबतो. मी म्हटलं अरे यार ऐसा मत करो, <laughs> नर्वसनेस आधीच एकतर आणि म्हणजे पण वेगळंच. आणि मग तिथून सरळ घरी यायचं, जिथे जी टाईप शाहूनगर <laughs> धारावीमध्ये परत, तर ती एक वेगळी लाईफ, ही एक वेगळी लाईफ. आणि ह्या सगळ्या गोष्टींना बघणं. मग नंतर मग एकदा त्यांनी त्याच्या शोमध्ये पण बोलवलं गायला, स्वतः अनाऊन्स केलं ऑन स्टेज की मेरे घर के बहुत सारे पसंद करते हैं, प्लीज welcome abhijeet sawant. हा shahrukh khan बोलतायत. सो you know त्या सगळ्या गोष्टी बघणं, ते वेगळा वेगळा अनुभव होते असे.